आज या ठिकाणी सप्ताहातील मला वाटतंय सातवा दिवस आहे, नाही का? उद्या काला आणि हाला असा असणारा वारकऱ्यांचा हा दीपावली दसरा आहे. दीपावली दसरा तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील. त्या युक्तीप्रमाणे आज गेले 7 दिवस झाले आमच्या उमरतकराची या ठिकाणी दीपावली आहे बघा. आणि तरुण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हा सप्ताह साजरा करतात बघा. आजचे कीर्तनकार हरिभक्त पारायण नाथ महाराज आहेत. आमचे रामकिशन भाऊ व त्यांच्या सहपत्नी या ठिकाणी स्वागत करत आहेत. धन्यवाद. फटाके पण भारी आहेत आणि त्यांच्या असणारी सहपत्नी सहकुटुंब या ठिकाणी संतपूजन होत आहे. आपण बघू शकता. याला मागची पुण्याई लागती. तिळतिळ पुण्य साचा पडे ऐशे बहुत जन्मी जोड जोडे, तरीच गा तुडे नाम तुझे आणि समागम घडे संताचा. संताचा समागम घडण्याकरता अनेक जन्मातली पुण्याई लागते.